तर नमस्कार मित्रांनो, मी समीर नलावडे आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनल mr. समीर नलावडेवरती सहर्ष स्वागत करतो. आणि आज मी आलो आहे सुकळवाडला आणि आज वेग वेगळा व्हिडिओ बनवतो आहे. असा व्हिडिओ पहिल्यांदा नाही बनवला होता आणि त्याच्याबद्दल एक्सपिरियन्स पण नाही आहे मला तेवढा. पण आता दादा वगैरे बोललेत, ताई वगैरे बोललेत की आम्ही तुला मदत करतो, कसं कसं ते तुला सगळी माहिती वगैरे देतो. तर हा जो व्हिडिओ बनवतो आहे तर आपल्या सुकळवाडला एक पितांबरी पितांबरीची फ्रँचायझी ओपन झाली आहे.
पितांबरी शाॅप.
तर हा दादा आहे आणि दाखवतो तुम्हाला फ्रँचायझी वगैरे, तर कुठे आहे काय आहे ही सर्व डिटेल या व्हिडिओमध्ये तुम्हाला आता बघायला भेटणार आहे.
नमस्कार.
तर चला दाखवतो तुम्हाला. बघा मित्रांनो, आता तुम्ही बघताय हा आहे आपला मालवण कसाल हायवे. तर मालवण आणि मालवण कसाल हायवेवरती मी आहे आणि दादा पण आहे माझ्यासोबत. तर हे बघा, हे इथे आहे पितांबरी शॉपी. इथे आपली बाजारपेठ बाजारपेठ अलीकडच्या साईडला आहे. इथे दुकानं वगैरे आहेत सगळी, बिशांचं गिरणी गिरण वगैरे आहे इथे. आणि इथे समोरच तुम्हाला दिसते बँक ऑफ इंडिया. आणि इथे ह्या कॉम्प्लेक्समध्येच ह्यांचं दुकान आहे पितांबरी शॉपी. तर हे नवीनच चालू केलं आहे दादानी आणि
आजच सुरुवात केली अठ्ठावीस फेब्रुवारीला.
आजच सुरुवात केलेली आहे. आणि त्यानिमित्ताने माझ्या आईला वगैरे बोलवलं होतं इथे उद्घाटनासाठी.
हो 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 हो
तर त्यानिमित्तानेच दादा बोलला की चला एक आपला पण व्हिडिओ बनवून टाकूया.
हो.
तर चला तर तुम्हाला आतमध्ये नेऊन दाखवतो आता. तर हे बघा, हे इथे कॉम्प्लेक्स आहे, ते bank of India A T M वगैरे आहे इथे. इथे जे जे सेल्स म्हणून आहे या साईडला आहे हे. हे बघा तुम्हाला समोर दिसतंय अमूलच्या मागचं दुकान. ते आजच ओपनिंग झाली आहे नवीनच, नक्की भेट द्या. हे बघा पितांबरी शॉपी म्हणून. आणि आपल्या रोजच्या वापरातला हा असा एक प्रोडक्ट आहे, तुम्ही बघू शकता पितांबरी शॉपी हे आहे दुकान. जर तुम्हाला भेट द्यायची असेल तर तुम्हाला आम्ही सांगितलं कसं कसं यायचं आहे. आणि तुम्हाला products वगैरे सर्व भेटून जातील. पितांबरीचे जेवढे products आहेत तेवढे सगळे products इथे अवेलेबल आहेत.
आपल्याकडे भांडे घासण्याचं, देवाचं धूप, तेल, त्यानंतर खाद्यपदार्थ पण आहे, जॅगरी पावडर, खरवसचे पावडर,
जे टोटल सर्व ब्रँड्स अवेलेबल आहे आणि जेवढे पितांबरीचे ब्रँड्स आहेत तेवढे सर्व इथे अवेलेबल आहे.
टोटल सगळं घरचं सामान आहे आपल्याकडे. हो, घरचं सा तेवढं सगळं सर्व उपलब्ध भेटेल आपल्याकडे.
तर हे बघू शकता तुम्ही, इथे सर्व प्रकारचे असे ब्रँड्स पितांबरीचे उपलब्ध आहेत. आणि आत्ताच आपल्या राम मंदिराचं उद्घाटन देखील झालं. आणि त्यानंतर हे बघा, ही अगरबत्ती आली उपासना म्हणून, ती देखील इथे आहे, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे यांचं हे दुकान आहे. अजून थोडे products वगैरे यायचे असतील.
हळूहळू अजून येणार आहे products.
हां, तर म्हणजे तुम्हाला प- अजून products वगैरे बघायला भेटतील.
हो,
हे आता आहेतच, आम्ही तुम्हाला देऊ लिस्ट यामध्ये अवेलेबल करू.
आपल्याकडे शेत हे सगळं आपले जॅगरी पावडर आहे. त्याच्यानंतर तुम्हाला काय, हे आपला भा इंद्रायणी भात आहे.
हे हां,
त्यानंतर हे आपलं तेल आहे, तिळाचं तेल आहे. तुम्ही तुम्ही कुठे देवाला किंवा खाद्यपदार्थाला पण वापरू शकता.
तिळाचं तेल. हां हां
त्याच्यानंतर हे आपलं लाईम सॉस आहे. त्याच्यानंतर कसं असतं की काय आपल्याला खरवससाठी चीक वगैरे लागतं, ते खूप आपल्याला सध्या भेटत नाही कुठे.
हां, बरोबर.
त्यामुळे आपल्यासाठी इकडे खरवस त्या चीकची पावडर पण आहे रेडीमेड.
म्हणजे रेडीमेड रेडीमेड पावडर आहे.
काय नाही, काय करायचं, गरम एक लिटरचं गरम दूध, त्याला दूध गरम करायचं दुधाला, आणि त्याच्यानंतर गरम दुधानंतर त्याला थोडंसं कोमट करायचं आणि मग पावडर टाकायची.
हम्म, हम्म. तर नवीनच मला पण बघायला भेटलं की खरवस जो असतो ना तो आपल्याला रेग्युलर असा भेटत नाही, कुठे पण भेटत नाही.
हो हो,
किंवा अं, व- मला वाटतं सात आठ महिन्यांनी एकदा जेव्हा म्हैस आपली जेव्हा वियाते तेव्हा तिचं जेव्हा मूल होतं ना त्यावेळी ते खरवस दोन चार दिवसासाठी ते दूध असतं ना त्याच्यापासून बनवला जातो. पण आपल्याला आता ते अवेलेबल आहे एनी टाईम कधी पण. हे बघा.
हे आपलं पितांबरीचं खरवस पावडर आहे.
हां, तर हे तुम्हाला आता एक नवीन प्रोडक्ट बघायला भेटलं असेल आणि हे इथे अवेलेबल आहे.
हा, इझी इझी टू मेक आहे.
हां
काय नाही, फक्त गरम दुधात ही पावडर टाकायची आणि मग आपलं खरवस ठेवायचं फ्रीजमध्ये, मग ते रेडी होऊन जाईल.
हां, बरोबर, रेडी होऊन जातं.
हो, रेडी टू मिक्स.
म्हणजे हे रेडीमेड खरवस बघायला भेटला.
दुखी किंवा हात दुखी काय असेल तर हे आपलं पेन रिलीफ ऑइल पण आहे.
बरोबर. हां, म्हणजे स- अं, हे वात वगैरे, वात वगैरे.
हा, त्याच्यानंतर हा गुडघे दुखी किंवा हा पाठ वगैरे दुखत असेल कोणाला काय.
बरोबर.
हा, त्याच्यानंतर आपलं हे बाळासाठी एक मसाज ऑइल पण आहे.
मसाज ऑइल, हां.
हा, त्याच्यानंतर आपलं आपण शेती करतो, आपल्या हातात असे काय काय असे रॅशेस वगैरे येतात, त्याच्यासाठी हे क्रीम पण आहे आपल्याकडे.
शेती, बरोबर. रॅशेस वगैरे. बरोबर.
हा, काय करायचं, जर पायांना हे असे लागलं असेल तर क्रॅक आले असतील तर मग गरम पाण्यात ते ठेवायचे, मग त्याला पुसायचं आणि मग हे क्रीम लावायचं.
क्रीम लावायची,
हा, मग एकदम तुमचे पाय एकदम स्मूथ होऊन जातात.
स्मूथ होऊन जातात.
हा
म्हणजे अ, भेगा वगैरे जातात पायाला वगैरे त्याच्यासाठी.
हा हा जे आपले शेतकरी असतात त्यांच्यासाठी हे खूप छान आहे.
बरोबर. खूप छान आहे, बरोबर, खरंच.
हा, त्याच्यानंतर हे आपलं कंठकेअर आहे, म्हणजे आपल्या गळ्यासाठी जेव्हा काय खोकला वगैरे किंवा काय असू शकतो तर मग हा घसा दुखू शकतो, मग आपण हे गोळ्या घेऊ शकतो.
गळा वगैरे, खोकला वगैरे, घसा वगैरे दुखतो त्याच्यासाठी. बरोबर.
पण हे कसं, हे खूप चांगलं आहे, आयुर्वेदिक आहे. का आता तुम्ही बाकीचे प्रोडक्ट बघणार त्याच्यामध्ये अल्कोहोल असतं, पण हे आपलं अल्कोहोल फ्री आहे.
आयुर्वेदिक. बरोबर. बरोबर.
तर तुम्हाला तुम्ही म्हणजे कुठल्या मुलांना पण देऊ शकतात.
बरोबर. लहान मुलांना वगैरे.
एवढं छान आपलं आयुर्वेदिक प्रोडक्ट, नॅचरल प्रोडक्ट आहे आपलं.
ओके, म्हणजे साईड इफेक्ट झिरो आहेत.
हा, साईड इफेक्ट नाही आहे, साईड इफेक्ट काहीच नाही आपलं.
बरोबर.
त्याच्यानंतर हे आपलं अडुळसा सिरप आहे.
बरोबर.
हा, त्याच्यानंतर हे आपलं पंचर पंचरस आहे, म्हणजे डायजेशनसाठी कोणाला काय प्रॉब्लेम होत असेल, हा, मग त्याच्याने मग आपण हे घेऊ शकतो.
डायजेशनसाठी. बरोबर.
त्याच्यानंतर हे आपले टॅबलेट्स असतात, आपली इम्युनिटी बूस्ट करण्यासाठी आपण हे घेऊ शकतो.
इम्युनिटी बूस्ट करणार. बरोबर.
ठीक आहे. हे बाकीचं सगळं आपलं दंतप्र दंतप्रभ आहे दातांसाठी वगैरे.
बरोबर.
ठीक आहे, बाकी सगळं आहे. त्याच्यानंतर हे आपलं भांडी घासण्याचं किंवा आपलं साब हां साबण वगैरे सगळं आहे आपल्याकडे.
हां, साबण वगैरे किंवा बरोबर, स्किनसाठी फेस वॉश वगैरे सर्व अवेलेबल आहे.
हां, त्याच्या हे सर्व फ्लोअर फ्लो फ्लोअर क्लीनर आहे, टॉयलेट क्लीनर आहे.
बरोबर.
हां, त्यानंतर हे आपलं खत खत आहे आपलं.
खत आहे.
ठीक आहे. हे आपण याचं गोबरचं, म्हणजे याच्यामध्ये अजून आपलं गोबरपासून ब बनवलेलं आहे, ते आपण टाकू शकतो खेत खेत ते
हां, गोवरपासून बनवलेलं बनवलेलं आहे. बरोबर. शेतीमध्ये.
शेतीमध्ये. हां,
बरोबर. तर हे पण इथे अवेलेबल आहे खत वगैरे शेतीसाठी वापरण्यासाठी.
शेतीमध्ये
आणि बरेच असे प्रोडक्ट आहेत हे बघा, घरगुती वापरात येणारे.
आपल्याकडे वॉशिंग पावडर पण आहे, आपल्याकडे वॉशिंग पावडर पण आहे.
वॉशिंग पावडर पण आहे.
हां, आज
आणि सांगायचं तात्पर्य एवढंच की हे सर्व जे प्रोडक्ट्स आहेत हे pitambari ह्या प्रोडक्टचे आहेत, सर्व पितांबरीचेच आहेत.
सगळं पितांबरीच आहे, सगळं pitambari ब्रँडचं आहे आपलं,
आणि pitambari तुम्हाला माहितीच आहे.
आपल्या महाराष्ट्र माणसाचं आहे ते.
<laughs> हो बरोबर.
हो
तर नक्की या स्टोअरला भेट द्या. हे सुकळवाडमध्येच आहे आपल्या कसाल मालवण हायवेला लागून.
हो.
तुम्हाला दाखवलं आत्ताच हे बघा पूजा वगैरे झाली.
आणि तुम्हाला प्रत्येक प्रोडक्ट वरती तुम्हाला दहा पर्सेंट डिस्काउंट भेटणार. हे आपलं पितांबरीचं स्कीम आहे.
हां, आणि हे महत्त्वाचं आहे, म्हणजे प्रत्येक पहिल्यांदा येणार आहे की रेग्युलर?
तुम्ही हा नाही नाही रेग्युलर कुठलंही प्रोडक्ट घ्या, तुम्हाला दहा पर्सेंट डिस्काउंट आमच्यातर्फे मिळणारच.
रेग्युलर कस्टमरसाठी दहा पर्सेंट डिस्काउंट आहे.
हो,
तर हे महत्त्वाचं होतं. आणि हे बघा अगरबत्ती आहेत, बरंच बरेच प्रोडक्ट आहेत तिथे pitambari वगैरे.
केमिकल विरयुक्त
सगळं हे आपलं केमिकल फ्री आहे.
सगळं ऑर्गॅनिक आहे.
आणि सगळं ऑर्गॅनिक आहे, केमिकल वगैरे काही नाही, म्हणजे साईड इफेक्ट झिरो आहेत सगळे.
आता तू हे आपले धूप, हे धूपवाती पण आहे आपल्याकडं.
हे बघा हे धूप वगैरे आहे.
सॉरी, धूपवाती नाही, घी वाती आहेत
भीमसेन कापूर आहे जो आपण
बरं.
आपल्या.
आयुर्वेदिक साठी वापरतो तो.
हां, हे भीमसेन कापूर आहे, हे आपण आपल्या आरतीना वाळू हे वापरू शकतो किंवा कोणाला डोकं वगैरे दुखत असेल त्याच्यामध्ये सुद्धा आपण टाकू शकतो.
हो बरोबर बरोबर.
तर हे सगळे अगरबत्ती आपले केमिकल फ्री आहेत, सगळं नॅचरल आहे आपलं.
हो, केमिकल फ्री. ओके, ठीक आहे, ठीक.
हां
तर हे बघा ते काका आणि हा दादा आहे, यांचं हे स्टोअर आहे, नक्की विजिट करा.
हो, Parab agencies, Pitambari shopping, yes,
Param Parab agencies तर
सुकळवाड, Sindhudurg.
Sukalwad, Walwalkar complex.
सुकळवाडला. ठीक आहे, ठीक असे हे बघा यांचं हे स्टोअर आहे.
अवश्य आमच्या दुकानाला भेट द्या आणि अ, बोला बोला.
एका हं, एका मराठी उद्योजकांनी भारतामधली सगळ्यातला विश्वसनीय ब्रँड असा मी माझ्या सेवानिवृत्तीनंतर आज इथे माझ्या मूळ गावी सिंधुदुर्ग सुकळवाड इथे मी सुरू केलं आहे.
बरोबर
आणि मला नक्कीच ह्या माझ्या माझे जे मालवणी बांधव आहेत त्यांच्याकडनं नक्कीच मला यश मिळेल अशी मी आशा करतो.
बरोबर. नक्की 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 येतील, नक्की भेट देतील.
धन्यवाद.
तर आता तुम्ही बघितलात हा पूर्ण दुकानाचा रिव्ह्यू व्हिडिओ दाखवलेला आहे मी. आणि हे सर्व प्रोडक्ट्स आहेत ते नॅचरल आहेत, फुल ऑर्गॅनिक आहेत. आणि तुम्हाला दाखवलं मी पूर्ण दुकानाचा व्हिडिओ, तुम्हाला सर्व प्रोडक्ट भेटून जातील. आणि जर काय याच्यात एक्स्ट्रा प्रोडक्ट्स नवीन येणार असतील तर ते देखील भेटून जातील इथे. तर नक्की भेट द्या. आणि हे आपलं मराठी माणसाचं, मराठी उद्योजकाचं एक चांगलं दुकान, म्हणजे विश्वसनीय असं एक हे स्टोअर इथे चालू झालं आहे.
हो, विश्वासाचं दुकान, भारतीय ब्रँड.
तर नक्की भेट द्या. आणि अवश्य जर इथे आलात तर नक्कीच सांगा त्यांना, माझ्या व्हिडिओतर्फे आलात तर नक्कीच त्यांना सांगा की हा व्हिडिओ बघून आम्ही इथे आलो आहे म्हणून. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत take care and bye bye.
Bye bye.